माझं नाव संजीव कुलकर्णी. हे माझे कलिग श्वेता पाटील आणि निकिता चव्हाण. आम्ही kolhapurमध्ये एक नवीन सेंटर सुरू करतो आहोत, त्याच्याकरता आम्ही आज ही परिषद बोलवली आहे. माझी कंपनी स्माईल ऑटोमेशन प्रा.लिमिटेड ही सॉफ्टवेअर क्षेत्रात काम करते आणि अनेक कंपन्यांना त्यांचं सेल्स आणि डिस्ट्रीब्युशन याची माहिती गोळा करून देण्याची काम करते. त्याच्यामध्ये हे अतिशय इनोव्हेटिव्ह, अतिशय नाविन्यपूर्ण असं आम्ही सोल्युशन तयार केलेलं आहे, ज्याच्यावर आम्ही 5-10 वर्ष काम केली आणि ते सोल्युशन इतकं चांगलं लोकांना आवडलेलं आहे की अनेक कंपन्यांनी याला प्रेफरन्स देऊन त्यांच्या कंपनीमध्ये वापरून त्याचा फायदा घेतलेला आहे. आता आम्ही एक सोल्युशन भारतामध्ये आणि भारताशेजारच्या देशांमध्ये वापरतो. आमच्या प्लॅनप्रमाणे आम्ही सिंगापूर, एशिया, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या देशांमध्ये एक्सपेन्शन करायचा प्लॅन करतो आहोत. आमच्या दृष्टीने चांगली गोष्ट म्हणजे हे प्रॉडक्ट आमचं चांगलं झालेलं आहे आणि इनोव्हेटिव्ह आहे, याची पावती आम्हाला भारत सरकारच्या पेटंटमध्ये मिळाली. त्याचप्रमाणे यावर्षी आम्हाला बेक्टन डिकिन्सन या अमेरिकन कंपनीचा सर्वोत्कृष्ट वेंडर हा पुरस्कार यावर्षी आम्हाला मिळालेला आहे. ही आमच्या दृष्टीने सोल्युशन आणि कस्टमर सर्व्हिसची दुसरी पावती आहे. तिसरी आमच्या दृष्टीने मोठी गोष्ट म्हणजे आम्हाला जे काही नवीन टीम उभी करायची आहे त्याच्याकरता आम्ही kolhapurात यायचं ठरवलं. kolhapurमध्ये आम्ही आता डेव्हलपमेंट सेंटर सुरू करतो आहोत आणि आत्ता जिथे 8-10 मुलं आहेत तिथे 30-40 मुलांची टीम उभी करायची आहे. आणि kolhapurची निवड करायचं महत्त्वाचं कारण म्हणजे मी स्वतः kolhapurचा आहे. kolhapurमध्ये माझं शिक्षण झालं आणि इथून मी बाहेर जाऊन ही कंपनी सुरू केली. आता या लोकांना बाहेर जायची गरज नाही, आम्ही सेंटर kolhapurला केलेलं आहे, त्यामुळे त्यांना kolhapurातल्या kolhapurात ही संधी उपलब्ध करून आम्ही देत आहोत. ही आमची कल्पना होती. श्वेता स्वतः kolhapurची आहे आणि ती kolhapurवरून पुण्याला नोकरीला आली. तशी पुढच्या पिढीतल्या लोकांना यायची गरज नाही, कारण आम्ही सेंटर kolhapurला करतो आहोत. त्याचप्रमाणे आमची अशी कल्पना आहे की आमचे कस्टमर सुद्धा मोठ्या गावात फक्त नसून लहान गावांमध्ये असणार आहेत आणि त्यांना भेटण्याची आणि त्यांना कन्व्हिन्स करण्याची जबाबदारी निकिताने स्वतः आणि तिच्या टीमबरोबर घेतलेली आहे. ते या सर्व दृष्टीने मला kolhapur एक अतिशय स्ट्रॅटेजिक आणि महत्त्वाचं शहर वाटतं आणि मला खात्री आहे की गोईंग फॉरवर्ड फ्युचरमध्ये ही नक्की सेंटर मोठं होईल आणि Kolhapur will be an important part. Thank you.